नमस्ते मित्रांनो, मी ओमसाई बनकर, हिप्पो शील्ड शेततळे पॉन्ड लायनरच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहे. तर आम्ही आलो आहोत तालुका बारामती येथे रोटी म्हणून गाव आहे, ज्या गावी आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे. फोर सीझन वाईन्स कंपनीचा हा प्रोजेक्ट केलेला आहे. तर हा प्रोजेक्ट आम्ही केलेला आहे टर्नकी प्रोजेक्ट. तर हा टर्नकी प्रोजेक्ट म्हणजेच काय, तर शेततळं खोदणं, पेपर आणि कंपाऊंड पर्यंत डायरेक्ट कुलूप लावून देण्यापर्यंत आम्ही कार्य करतो. अशा पद्धतीचा हा टर्नकी प्रोजेक्ट आम्ही आमच्या authorise channel partner Ashoka enterprises Baramati यांच्या माध्यमातून हा आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर समोर जे दिसतंय हे शेततळे जर बघितलं तुम्ही तर साधारणतः शेततळ्याला पेपर लागला आहे 9000 स्क्वेअर मीटर आणि वॉटर कॅपॅसिटी आहे 3.5 कोटी लिटर. 3.5 कोटी लिटर कॅपॅसिटीचं शेततळं तुमच्या समोर दिसतंय. तर अशा पद्धतीचे टर्नकी प्रोजेक्ट असतील, मोठे प्रोजेक्ट असतील, हे जर आपणाला कुणाला करायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला वर ह्याचे कॉन्टॅक्ट डिटेल असतील, त्याचबरोबर आमच्या वेबसाईटवर कॉन्टॅक्ट डिटेल असतील, त्यावर तुम्ही संपर्क करा. Chemco plastic industries private limited, brand हिप्पो शील्ड. आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा, इन्क्वायरी नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला असेच मोठे प्रोजेक्ट करायचे असेल तर आम्हाला संपर्क करा.